News forward.
News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग. I T आयमध्ये मदिहा सय्यद देशात दुसरी, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते सत्कार. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. गरीब परिस्थितीवर जिद्दीने मात करीत रेणापूर, जिल्हा लातूर येथील मदिहा कदीर सय्यद हिने I T आयमध्ये दुसरा क्रमांक मिळविला आहे. त्याबद्दल तिचा पर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शनिवारी सकाळी दिल्लीतील विज्ञान भवनात सत्कार करण्यात आला. हा सत्कार सोहळा सुरू असताना येथील बाजार चौकात फटाके फोडून, पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला. रेणापूर येथील मदिहा सय्यद हिचे वडील खदीर जमाल मिस्त्री हे व्यवसायाने बांधकाम मजूर आहेत. त्यांना पाच मुलीच आहेत. हलाखीच्या परिस्थितीत त्यांनी मुलींना शिक्षण देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्यांच्या सर्व मुली शिक्षित आहेत. त्यात मदिहा ही बालपणापासूनच अत्यंत हुशार होती. दहावीनंतर तिने येथील स्वतंत्र सैनिक मुरगाप्पा खुमसे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील वीजतंत्री एन एस क्यू एफ विभागात प्रवेश घेतला. कौशल्य, रोजगार व उद्योजकता मंत्रालयाच्या अधिपत्याखालील प्रशिक्षण महासंचालनालयाच्या कारा कारागीर प्रशिक्षण योजनेअंतर्गत तिने पहिल्या पाच वर्षी दोन हजार तेवीस चोवीसच्या परीक्षेत सहाशेपैकी पाचशे शहाण्णव गुण मिळविले. त्यानंतर दुसऱ्या वर्षी दोन हजार चोवीस पंचवीसच्या परीक्षेत तिने सहा सहाशेपैकी पाचशे अठ्ठ्याण्णव गुण घेतले. निन्याण्णव पॉईंट सहासष्ट टक्के गुण घेत वीज तंत्री विभागात ती देशात द्वितीय आली आहे. या यशाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शनिवारी तिचा दिल्लीतील विज्ञान भवनात सत्कार झाला. दरम्यान तिचा सत्कार सोहळा पाहून रेणापुरात शेख कुद्दूस, आझम सय्यद, जावेद छोटूमिया, पंडित बोरुड, शेख वाजिद, पांडुरंग कोडकीर, राजाभाऊ डावळे, संदीपान यशवंत आदींनी बाजार चौकात फटाके फोडून, पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. तिच्या या यशाबद्दल प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य व्ही के पडवळ, शिल्पनिदेशक अरविंद ताडेवाड, एजाज मुजावर आदींनी कौतुक केले आहे.